इयत्ता पहिली, बालभारती, विषय गणित. 1 ते 9 अंकांची ओळख व लेखन. 6ची ओळख. 6. 6 फुलपाखरे, 6 ठोकळे, 6 मणी काढ. 1, 2, 3, 4, 5, 6. टोप्या घातलेली बोटे 6. 5 आणि 1 6. झुरळाला पाय 6. हवे तर मोजून पहा. दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात 6 वस्तू येतील. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6. पहा, गिरव आणि लिही. 6, 6, 6, 6.